मुचंडी तालुका जत जिल्हा सांगली येथे डाळिंबाच्या बागेत विजेच्या धक्क्याने युवकाचा मृत्यू. मुचंडी तालुका जत जिल्हा सांगली येथील डाळिंबाच्या बागेतील बांधावरील विद्युतभार असलेल्या तारेस धक्का लागल्याने युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून हुसेन हनुमंत माळगीमणी वय वर्षे चाळीस, राहणार गजेंद्रगड कर्नाटकातील असे या मृताचे नाव आहे. रविवारी दिनांक आठ रोजी सकाळी मुचंडी येथील गट क्रमांक तीनशे सत्तेचाळीस येथील डाळिंबाच्या बागेत ही घटना घडली. या प्रकरणी रुद्रगौडा बसगोंडा पाटील यांनी विद्युत संच मांडणी धोकादायक पद्धतीने केल्यामुळे संबंधित व्यक्तीचा मृत्यू झाल्याप्रकरणी जत पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद जत येथील हवालदार निवृत्ती बिराप्पा मुंजे यांनी जत पोलिसात दिली आहे. मृत हुसेन माळगीमणी रुद्रगौडा पाटील यांच्या डाळिंब बाग विकत घेण्यासाठी बागेत गेले होते. दरम्यान पाटील यांच्या बागेतील बांधावरील लोखंडी तारेस स्पर्श झाला. यावेळी माळगीमणी यांचा जागीच मृत्यू झाला. स्पर्श झालेली तार विद्युत भारित असल्याने पोलिसांनी नोंदवलेले आहे. संशयित पाटील यांनी विद्युत संच मांडणी धोकादायक पद्धतीने केली गेल्यामुळे संबंधित व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना नोंद झाली असून याबाबत जत पोलिसात नोंद झाली असून अधिक तपास जत पोलीस करत आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.